नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बातमी मागची बातमी या सदरामध्ये आज आपण एक महाराष्ट्रातल्या जे घटना घडतायत राजकीय जीवनामध्ये त्याच्याबद्दल थोडंसं आपण आज चर्चा करणार आहोत. की गेले 2 महिने झाले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जे पक्ष आहे शिवसेना, तर त्यांच्या आमदारांना मंत्र्यांना एवढ्यामध्ये टार्गेट केलं जातं. आता मंत्रिमंडळामध्ये 40-45 मंत्री आहेत, त्यांनाच का केलं जातं? तर त्याच्या मागची कारणं पण आपण शोधून काढली पाहिजे. की तुम्ही जर पाहिलं असेल की गेल्या 2 पैसा भरलेल्या बॅगा आणि त्या मंत्र्यांच्या यांच्या <coughs> घरामध्ये एवढे पैसे घेऊन मंत्री बसलेत, पैशाची पेटी घेऊन बसलेत. आता परवा अगदी एका मंत्री, त्याचं नावच नाही पण अंदाजे लोक 10 नोटाची बॅग घेऊन माणूस बसलेला, आणि ते आरोप फक्त शिंदेच्या आमदारांवरच होतात, अजितदादांच्या आमदारांवर होत नाहीत किंवा भाजपच्या आमदारां मंत्र्यांवर होत नाहीत. मग ते एकदम धुतल्या तांदूळासारखे स्वच्छ आहेत आणि एकनाथ शिंदेचेच आमदार मंत्री भ्रष्ट आहेत असं आहे का? नाही, असं काही नाही. तर पैसे भरलेल्या बॅगा दाखवून एकनाथ शिंदेचे आमदार मंत्री किती भ्रष्ट आहेत असं भासवण्याचा प्रयत्न करण्याचा चालू आहे. आता मंत्र्यांचं बोलणं सुद्धा, म्हणजे एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचे जे बोलणे आहेत ते किंवा आमदारांचे बोलणं, याच्यातले जे दोष आहेत ते दाखवून त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांच्यावर टीका केली जाते. हे असंच म्हणले, त्यांनी असंच अपमान केला, त्यांनी तमुकच केलं नाही का, त्या मंत्र्यांच्या खात्याच्या चुकाच आहेत. आता माणिकराव कोकाटे यांनी ॲग्रिकल्चर खात्यावर टीका केली, ते वनमंत्री केले, वनमंत्र्यावर सुद्धा त्यांचं ते आपलं त्यांना दुसरं काहीतरी क्रीडा मंत्री केलं तर त्याच्यावर सुद्धा टीका, म्हणजे त्यांना टार्गेट केले गेलं. तर तो दोष जो आहे तो ते कामाच्या पद्धतीवर, भ्रष्टाचारावर जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं. म्हणजे एकनाथ शिंदेची मंत्री आमदार याचा टार्गेट करण्याचं कारण काय ते आपल्याला समजून घ्यायचं. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे हे शिवसेना फोडून वेगळे झाले. मूळ शिवसेनेचं चिन्ह, शिवसेनेचं नाव, 40 आमदार घेऊन ते बाहेर पडले. त्याच्यामुळं मूळ शिवसेना जी उद्धव ठाकरेंची आहे, की उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी यांना मोठा धक्का बसलेला आणि त्यांना पुन्हा एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झालेलं सहन होत नाही.
त्याच्यामुळे त्यांना टीका करायची, त्यांना भाजपपासून वेगळं पाडण्याचा प्रयत्न करायचा, जनतेच्या मनातून त्यांची जी प्रतिमा आहे ती धुसर करायची, असा प्रयत्न त्या पक्षाकडून चाललेला आहे. आता एकनाथ शिंदेच्या लोकांचं चुकलं काय काय, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा सुद्धा आशीर्वाद असू शकतो की भाजपच्या लोकांना त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. मुरलीधर मोहोळवर आरोप मुद्दाम करून झाले किंवा भाजपच्या आमदारांवर याच्यावर शिवसेनेचे लोक टीका करताना दिसून येतात किंवा त्यांना त्रास देताना दिसून येतात. आणि मग माननीय मुख्यमंत्री जे आहेत devendra fadnvis बोलत तर काही नाही, पण कधी कामाला चुकत नाही. मग ते तुम्ही आमच्या लोकांना त्रास देता तर तुमच्या लोकांना सरळ करायला किती वेळ लागतो, ही भावना त्याच्या मागं असो. जे शिवसेना उबाठा BJP हे दोघंही एकनाथ शिंदेच्या यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा तुम्हाला धडा शिकवतो. फडणवीस आणि शिंदे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामधली जी ओढाताण आहे ती आपल्याला गेली 2 महिने जाणवते की दोघांमध्ये काहीतरी ताणतणाव आहे आणि त्याचा परिणाम या दोघांच्या वागणुकीवर दिसून येतो. मग ते जरांगे पाटलांचे जे आंदोलन मुंबईत झालं त्याच्यापासून एकनाथ शिंदे पूर्णपणे बाजूला होते. आता बऱ्याच जणांचं म्हणणं काय आहे की जरांगे पाटलांना प्रोत्साहन हे एकनाथ शिंदे देतात, त्यांनी त्यांना फडणवीसांच्या अंगावर सोडलं, अशी अफवा आहे. आता याच्या मागचं मला कारण विरण काही माहिती नाही किंवा माझा काही विश्वासही नाही, पण एकनाथ शिंदे टोटली बाजूला झाले किंवा मग फडणवीसांच्या मदतीला गेले, जरांगे पाटला समजून सांगायला गेले. ते मुख्यमंत्री असताना जरांगे पाटलांना भेटून त्यांना परत पाठवलं होतं त्यांना मुंबईतून. मग यावेळेस का नाही आले, तर त्यांना इच्छा होती की devendra fadnvis अडचणीत यावे, असं devendra फडणवीसांचं मत झालेलं असू शकतं. त्याच्यामुळे devendra फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना टार्गेट करण्याचं ठरवलेलं असू शकतं. आता या सगळ्या ताणतणावाचे परिणाम काय होतात या, नाही का, महाराष्ट्राच्या जीवनावर, राजकीय जीवनावर. पण आता कसं आहे की युती जी आहे ती खूप भक्कम आहे. 288 पैकी जवळजवळ 231-33 आमदार त्यांच्या मागं उभे आहेत, म्हणजे 3/4 बहुमत जवळजवळ त्यांच्या मागं आहे. मग असं असताना सुद्धा काय कारण आहे नाही का, तर एकनाथ शिंदे हे एकटे पडत चाललेले. त्याचा परिणाम म्हणजे काय की शिंदेंचं काहीतरी चुका झालेल्या आहेत, फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला किंवा फडणवीसांची तक्रारवरती अमित शहांकडे करण्याचा प्रयत्न झाला. त्या अमित फडणवीसांना टाळून डायरेक्ट अमित शहांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न झाला. <clears throat> मी मुख्यमंत्री होतो म्हणजे अजूनही मला तसाच मान द्यावा अशी त्यांची अपेक्षा. या गोष्टींमुळं शिंदे एकटे पडत चाललेले आहेत. की पूर्वी जी त्यांची प्रतिमा होती की अतिशय लोकप्रिय मंत्री म्हणून त्यांचं नाव लौकिक व्हायला लागला होता, तो आता हळूहळू कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण त्यांना जाणीवपूर्वक त्याच्यातून बाजूला केलं जातं. त्यांच्या कामाची प्रसिद्धी जास्त मिळत नाही. त्यांच्या आमदारांना टार्गेट केले की त्याचा परिणाम आपोआपच त्यांच्या लोकप्रियतेवर होतो. मग एकनाथ शिंदेची दुसरी चूक काय झालेली आहे की त्यांनी त्यांच्या आमदारांना किंवा मंत्र्यांना आवर घातलेला नाही. संजय शिरसाट असतील किंवा इतर काही जे असतील, आता मग निलेश राणे होते, की BJPवर टीका करताना त्यांना भान राहत नाही आणि मग ते त्याच्यामध्ये फसतात. शेवटी कसं आहे की devendra fadnvis मुख्यमंत्री, त्यांच्याकडे तुमच्यापेक्षा दुपटीपेक्षा जास्त आमदार आहेत. तुम्ही त्यांना धमकावू शकत नाही. तुम्ही म्हटले आम्ही बाजूला पडतो तर आनंदाने जा, पण BJP वाचून तुमचं अडू शकतं. तुम्हाला कोण जवळ करणार आहे? तुम्ही सत्तेत आहात तर BJPला पण गरज आहे, पण तुम्हाला BJPपेक्षा दुपटीने जास्त गरज आहे. हे भान शिवसेनेच्या आमदारांनी मंत्र्यांनी ठेवलं पाहिजे. 2029 पर्यंत शिंदेची ताकद कमी करणं, शिंदेची लोकप्रियता कमी करणं हे टार्गेट उबाठाचं आणि भाजपचं असू शकतं. कारण 2029 नंतर भाजप 100% असं म्हणून सत्तेवर जर आला तर त्यांना शिवसेनेची गरज भासणार नाही. शिवसेनेला बरोबर घेतील ते मित्र म्हणून, पण एक आमचा सहकारी आम्ही देईल ते समाधान माना, नाही तर बाहेर व्हा. आता यावेळेस तुम्हाला आम्ही 80 जागा दिल्या, तुम्ही 57 जागा निवडून आणल्या. पुढच्या वेळेस तुम्हाला आम्ही 60 जागा देऊ, घ्यायचे ते घ्या, नाही तर वेगळं लढा. असं जर झालं तर शिवसेना एकनाथ शिंदेचा जो गट आहे त्याची परिस्थिती नाजूक होऊ शकते. म्हणून एकनाथ शिंदेंनी आत्तापासूनच BJPशी चांगलेच संबंध ठेवले पाहिजे. आपल्या आमदारांना, मंत्र्यांना त्यांना जास्त जाणीव दिली पाहिजे की तुम्ही BJPवर टीका करताना सावधान. 2024च्या निवडणुकीपूर्वी जेव्हा शिवसेना फोडून एकनाथ शिंदे भाजपबरोबर सत्तेत आले तर भाजपला गरज होती हे मान्य आहे. त्यांना कोणत्या परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या मदतीने ते सत्तेवर आले. त्यांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना धडा शिकवायचं होतं का त्या दोघांनी युती करून devendra fadnavisचं मुख्यमंत्रीपद घालवलं होतं. त्याच्यामुळे दोघांना त्यांनी धडा शिकवला, दोघांचे पक्ष फोडले, त्यांचं काम झालं आहे, आता तुमची गरज नाही. हे एकनाथ शिंदेंनी समजून घेतलं तरच त्यांची पुढची वाटचाल सावध राहील. आता ते जर बाहेर पडले तर BJP आणि राष्ट्रवादी पक्ष अजित पवार यांच्या मदतीने सरकार शेवटपर्यंत टिकू शकतं. तुमचं सत्ता जाती ह्या भान ठेवा. त्याच्यामुळे थोडासा तुमचा जो अहमपणा आहे शिवसेनेतल्या मंत्र्यांमध्ये तो थोडासा कमी झाला पाहिजे. नाही तर शिंदे एकटे बिचारे चांगला माणूस आहे, सज्जन माणूस आहे, कर्तबगार माणूस आहे, त्याला या लोकांमुळे एकटं पडल्यासारखं होऊ शकतं. आणि त्यांची वाट पाहतात उबाठा सेना जी आहे, सेना आहे शिवसेना, ती वाट पाहते की एकनाथ शिंदेचं सत्ता कधी जाते, त्यांचं उपमुख्यमंत्रीपद कधी जातं, म्हणजे मग त्यांना आनंदाचं भरतं येईल. त्याच्यामुळे हे सावध राहून काम करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर काही उलथापालथ झाली तर त्याचे परिणाम एकटे शिंदेंनाच भोगावे लागू शकतात. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.